हाय गाईज, आज आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये जो चौथा पॉईंट पाहणार आहोत तो आहे कम्युनिकेशन स्किल. म्हणजे फक्त बोलणं नाही, फक्त संवाद नाही, त्या बोलण्यातून पुढच्या मनाला जो शब्द भेटणार किंवा त्या शब्दाची पॉवर होणार त्यालाच आपण कम्युनिकेशन स्किल म्हणू शकतो. ज्यावेळेस आपण बोलणं करतो, ज्यावेळेस आपण संवाद करतो, तो फक्त संवाद नसतो. तो जर आपण व्यवस्थित करायला शिकलो तर नक्कीच आपला जो बिझनेस आहे त्यात ग्रोथ होऊ शकते. जे काही आपले रिलेटिव्हज आहे त्याच्याबरोबर जी बॉन्डिंग आहे ती छान होऊ शकते. कधी? ज्यावेळेस आपण व्यवस्थित कम्युनिकेशन संवाद करू तेव्हा. आपण कितीही हुशार असो, कितीही कितीही टॅलेंटेड असो, पण जर आपण व्यवस्थित बोलण्यामध्ये शब्दांचा वापर नाही केला तर नक्कीच प्रभाव आपला कमी पडू शकतो किंवा समोरच्या व्यक्तीचं आपण मन दुखू शकतो. पण तेच जर आपण कम्युनिके कम्युनिकेशनचं स्किल जर व्यवस्थित वापरलं तर कितीही आपल्यावरती नातेसंबंधामध्ये जरी दुरावा आला असेल तरी ते जुळला जाऊ शकतो. कधी? ज्यावेळेस आपण जे बोलतो ते खूप छान, कारण ज्यावेळेस आपण बोलतो जे काही शब्द आहेत हे शब्द नाही आहेत, ते एक शस्त्र आहे. ते व्यवस्थित आणि छान जर वापरलं तर नक्कीच पुढच्या व्यक्तीवर त्याचा प्रभाव होऊ शकतो आणि त्याचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही पॉझिटिव्ह होऊ शकतो. जसं की ज्यावेळेस चाणक्याची चंद्रगुप्तशी भेट झाली त्यावेळेस त्यांना त्याच्यामध्ये खूप चालाकी किंवा तो ठामपणा दिसला, पण त्याला अनुभव कमी असल्यामुळे त्याला ते ट्रेन करत राहिले, त्याला ते शिकवत राहिले. आणि त्यावेळेस त्यांनी आवर्जून सांगितलं त्यांनी आवर्जून सांगितलं तू फक्त राजा बनू नकोस, तू एक राष्ट्राचा सेवक बन. आणि तो हाच एक सेंटेन्स, हेच एक वाक्य चंद्रगुप्तने त्याच वाक्याचं सोनं केलं. त्यांनी नंतर मौर्य साम्राज्य स्थापन केलं. म्हणजेच काय, ज्या वेळेस तुम्ही बोलताना त्याचा प्रभाव नक्कीच समोरच्यावर पडत असतो. आपण दुसरंही उदाहरण पाहू शकतो. जसं की थॉमस एडिसन ज्यावेळेस स्कूलमध्ये जात होते त्यावेळेस त्यांच्याबरोबर एक लेटर दिलं होतं आणि सांगितलं होतं की हे मम्मीकडे दे. ज्यावेळेस त्यांनी त्यांचं लेटर मम्मीकडे दिलं तर मम्मी ते पत्र पाहताना रडली. आणि ज्यावेळेस मुलांनी विचारलं काय झालं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाळा तू इतका हुशार आहे, थॉमस एडिसनला, तू इतका हुशार आहे की तुला तुझी जितकी शिकण्याची पॉवर आहे ना ती ह्या स्कूलमध्ये शिकू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की तू तुला तुझ्या मम्मीकडून शिकावं लागेल. आणि थॉमस एडिसनने ह्या एका पॉईंटवर लक्ष दिलं, ते घरीच छानपैकी शिकत राहिले. ते तसे मंद होते, पण आई कशी बोलली होती की माझा मुलगा इतका स्मार्ट आहे की त्याला बाहेरची दुनिया हुशार करू शकत नाही किंवा तो त्यांच्यामध्ये बसूच शकत नाही. हा आईच्या शब्दाला मान देऊन ज्यावेळेस ते मोठे होत गेले, त्यांनी खूप सारे शोध लावले, ते इतिहासामध्ये नाव त्यांनी कोरलं. पण ज्यावेळेस त्यांना लास्टला कळलं, ते पत्र ज्यावेळेस मिळालं त्यावेळेस कळलं होतं की शाळेतून त्यांना जे लेटर आलं होतं, स्कूलमधून जे लेटर आलं होतं, त्यात त्यांनी एक शब्द लिहिला होता की तुमचा मुलगा मतिमंद आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला शिकू शकत नाही. पण हे वाक्य ज्यावेळेस थॉमस एडिसनला कळलं त्यावेळेस त्यांना खूप वाईट वाटलं. का वाईट वाटलं की हेच वाक्य माझ्या आई कोणत्या नजरेने, कोणत्या दृष्टिकोनाने बोलली तो विचार करून आज मी करतो. म्हणजेच इथून पुढे आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची, किंवा तुम्ही आज माझा व्हिडिओ पाहताय तर तुम्ही माझ्या व्हिडिओमधून काय शिकलायत आणि स्वतःमध्ये काय इम्प्रूव्ह करू शकतायत हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ हा आहे ज्यावेळेस आपण व्यवस्थित संवाद साधू त्याच्यावरून आपल्या समोरच्या व्यक्तीला लक्षात येतं की आपण किती टॅलेंटेड आहोत, आपण किती अंडरस्टँडिंगवाले आहोत, फक्त आपल्या संवादावरून लक्षात येतं. त्याच्यामुळे ओव्हर असं दाखवायची काही गरज नाही. तुम्ही फक्त ज्यावेळेस बोलतात त्याच वेळेस समोरचा व्यक्ती तुम्हाला समजू शकतो. आणि ज्यावेळेस आपण बोलतो ना त्यावेळेस समजू शकतो. पण आपण एक पॉईंट अजून एक शिकून घ्यायचा आहे, लर्न करून घ्यायचा आहे, केअरफुली लिसनिंग पण करायचं आहे. ज्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीचं ऐकू आणि नंतर आपण बोलू ना, त्यावेळेस कम्युनिकेशन खूप छान वाढू शकतं. इथून पुढे तुम्ही हा एक पॉईंट आवर्जून लक्षात ठेवा की केअरफुली ऐकणंसुद्धा गरजेचं आहे. असं समजा त्या व्यक्तीच्या जागेवर मी आहे आणि त्याला बोलायचं आहे, आपण ऐकलं पाहिजे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद.